अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहताय जनता संघर्ष न्यूजच्या माध्यमातून. राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त मराठा सेवा संघ झेडपी शाखेतर्फे कर्तृत्ववान 13 महिलांचा सन्मान. राजमाता जिजाऊ यांच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. जिजाऊंचे आठवावे रूप, जिजाऊंचा आठवावा प्रताप, जिजाऊ यांचे स्वराज्य निर्मितीसाठी मोठे योगदान आहे, असे मत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी मांडले. जिल्हा परिषद मराठा सेवा संघ शाखेतर्फे राजमाता जिजाऊ महासाहेब यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये आयोजित कर्तृत्ववान महिलांचा सन्मानाप्रसंगी त्या बोलत होत्या. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकरे, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, संतोष गाडेकर, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी नवनाथ नरळे, कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे, माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष तात्यासाहेब पाटील, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव आदी उपस्थित होते. प्रारंभी जिल्हा परिषद मराठा सेवा संघ शाखेचे अध्यक्ष अविनाश गोडसे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. जिल्हा परिषद सोलापूरमधील सर्व जिजाऊ व सावित्री लेकींना मानाचा फेटा बांधून सन्मान करण्यात आला. त्यानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. प्रारंभी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रभारी स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिता बांगर, कृषी अधिकारी दीपाली शेंडगे, पत्रकार रेणुका वठारे, वरिष्ठ सहाय्यक प्रज्ञा कुलकर्णी, वरिष्ठ सहाय्यक लेखा नम्रता मिठ्ठा, कनिष्ठ अभियंता मयुरी जाळूकोटी, अंगणवाडी पर्यवेक्षिका वसुंधरा जिंदे, ग्रामसेविका सुरेखा सरवळे, प्राथमिक शिक्षिका ओमदेवी घंटे, परिचर छाया क्षीरसागर यांचा सीईओ मनीषा आवाळे यांच्या हस्ते कर्तृत्ववान 13 महिलांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन सरस्वती पवार यांनी केले व ख्यातमान गीतकार मोहम्मद आयाज यांच्या राज्यगीताने कार्यक्रमाचा समारोप झाला. कार्यक्रमास कास्ट्राईब संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण क्षीरसागर, जिल्हा परिषद आरोग्य सेवा संघटना अध्यक्ष YP Kamble, शिक्षक सहकार संघटनेचे राज्य सरचिटणीस निलेश देशमुख, काशीनाथ बिराजदार, कर्मचारी युनियनचे अध्यक्ष तजमुल मुतवल्ली, राजेश देशपांडे, विवेक लिंगराज, दिव्यांग संघटनेचे लक्ष्मण वंजारी, ग्रामसेवक संघटनेचे शिवराज गवळी, जुनी पेन्शन संघटनेचे अध्यक्ष रामचंद्र शिंदे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे अनिरुद्ध पवार व विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चेतन भोसले, विशाल भांगे, रोहित गुले, वासुदेव घाटगे, अभिजित निचळ, आप्पासाहेब भोसले, सचिन पवार, सचिन साळुंके, सचिन चव्हाण, राम जगदाळे, सुधाकर माने, विशाल घोगरे, गणेश साळुंके, विकास भांगे, सूर्यकांत मोहिते, सुहास चेळेकर, आनंद साठे, विष्णू पाटील, अविनाश भोसले, हरिभाऊ देशमुख, उमेश खंडागळे, अजय चव्हाण, ऋषिकेश जाधव, जयंत पाटील, प्रभाकर माने, भूषण काळे, विकास खंडागळे, प्रकाश शेंडगे, गोपाळ शिंदे, लक्ष्मण अडसूळ, सर्जेराव गाडेकर, विठ्ठल मलपे, उमेश मोरे, आप्पासाहेब सरवळे, अशोक मोरे, अभिजित देशमुख, सुभाष तळमोर, संजय डोके, रवींद्र शेंडगे, अश्विनी सातपुते, सविता मिसाळ, सुनीता भुसारे, ज्योत्स्ना साठे, शुभांगी गवळी, माधुरी भोसले, सुचिता जाधव, अनुपमा पडवळे, प्रतीक्षा गोडसे, भारती धुमाळ, सोनल केत, लक्ष्मी शिंदे, ज्योती लामकाने, माधुरी सुरोसे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते मराठा सेवा संघाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. तसेच या प्रसंगी राजमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद युवा दिनाचे औचित्य साधून स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या नूतन वर्ष दिनदर्शिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या शुभ हस्ते प्रकाशन करण्यात आले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.